नमस्कार, मी प्रमिला कुंडलवाल. आज तुम्हाला स्वादिष्ट आणि रुचकर अशी बासुंदी बनवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण साहित्य बघूया. दीड लिटर दूध घेतलं आहे, म्हशीचं दूध घेतलं आहे, कारण ते घट्ट असतं म्हणून. आणि अर्धा पाऊण तास त्याला उ बारीक गॅसवर उकळून घेतलं आहे. आणि नंतर मग गरम पाणी केलं, उकळतं थोडं, त्याच्यात काजू बदाम टाकले, त्याचे काप केले. हे हे बदामाचे काप, हे काजूचे काप, हे पिस्त्याचे काप, चारोळी, केशर, साखर आणि विलायची जायफळ साखर टाकून पावडर करून घेतले. हे प्रमाण सगळं दीड लिटर दुधासाठी आहे. दहा दहा पंधरा पंधरा ग्रॅम घेतलं आहे. विलायची घेतली, पाच सहा विलायच्या घेतल्या, थोडं पाव पावपेक्षा बी पाव चतकोर जायफळ घेतलं आहे, ते साखरेत टाकून दळून घेतलं. पहा, हे बदामाचे काप टाकत आहे, ही चारोळी टाकत आहे, हे काजूचे काप, हे पिस्त्याचे काप, हे विलायची आणि जायफळाची पावडर, हे केशर. उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने साखर टाकायची. समजा भरपूर लोक आहेत आणि आपल्याला तर बासुंदी घट्ट पाहिजे तर काजूही वाटून टाकू शकतात भिजून, नाहीतर खवा आणूनही टाकू शकतात, म्हणजे लवकरात लवकर बासुंदी तयार होईल. हे पहा, आता साखर टाकत आहे. हे उकळी आली, मग साखर टाकली. हे पहा, रंगही बदलला आहे, भरपूर आटलेत. आणि अजून जर थंड झाल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवली तर जास्तच घट्ट होणार. आपली बासुंदी तयार झाली आहे बाप्पाच्या नैवेद्यासाठी. अशाच रुचकर आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.